हे आहे तब्बल 216 वर्षांची समृद्ध नाट्य परंपरा असलेलं जालन्यातलं Pimparkhed गाव. इथे प्रत्येक घरात अभिनेता आहे. इथे महारुद्र प्रासादिक नाट्य मंडळाच्या माध्यमातून दरवर्षी हनुमान जन्मोत्सवापासून 5 दिवसांचा नाट्य महोत्सव पार पडतो. या गावात बालकांपासून वृद्धांपर्यंत प्रत्येकजण वेगवेगळी पात्र साकारतात. स्त्री पात्र साकारणारे पुरुष हे या नाट्य महोत्सवाचं वैशिष्ट्य मानलं जातं. लोकसंस्कृती लोप पावत चाललेली असताना नाटकाची सांस्कृतिक परंपरा जोपासण्याचं काम 216 वर्षांपासून Pimparkhed गाव करत आहे. याही वर्षी महारुद्र जन्मोत्सवानिमित्त इथे दुसऱ्या दिवसापासून म्हणजे 24 एप्रिलपासून सीता स्वयंवर या पारंपरिक संगीत नाटकाने महोत्सवाची सुरुवात झाली. परंपरेप्रमाणे या महोत्सवात हेच नाटक सर्वात पहिले सादर केलं जातं. या नाट्य महोत्सवात मंडळाच्या स्थापनेच्या सुरुवातीपासून ज्या कुटुंबाच्या घरात लोकांनी जी पात्र केली आहेत, जी पात्र साकारली आहेत, तीच पात्र आजही परंपरेनुसार त्याच घरातल्या व्यक्तीकडून केली जातात. काही जणांची तिसरी तर काहींची चौथी पिढी हा वारसा आता पुढे चालवत आहे. विशेष म्हणजे स्त्री पात्राचा अभिनयही पुरुष मंडळीच करतात आणि ते पाहण्यासाठी दूरदूरून इथे नाट्यरसिक येत असतात.
मी डॉक्टर सचिन घुगे, Pimparkhed बुद्रुक, प्रति पंढरपूर असे मानले गेलेले माझे गाव. या गावामध्ये 216 वर्षापासून नाट्यपरंपरा हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने दरवर्षी सीता स्वयंवर संगीत नाटक या नाटकाने आम्ही या नाट्यमहोत्सवाला सुरुवात करतो. आणि या नाट्यमहोत्सवामध्ये पौराणिक, ऐतिहासिक, सामाजिक विविध विषयावर आम्ही नाटके सादर करीत असतो. याही वर्षी 5 अशा विविध विषयावर नाटक सादर होणार आहेत. या नाटकाचा विशेष म्हणजे यांना सर्व कलाकार मंडळी रंगभूषा, वेशभूषा, केशभूषा, गायक, वादक हे सर्व हे गावातीलच मंडळी असतात. तसेच या महोत्सवामध्ये विविध जाती धर्माचे लोक येऊन विविध एकोप्याने हा नाट्यमहोत्सव साजरा करतात. या विशेषतः या नाट्यमहोत्सवाचे एक विशेष म्हणजे स्त्री भूमिका ही पुरुषच साकार करीत असतो. मीही अनेक वेळा स्त्री भूमिका साकार केल्या आहेत, परंतु माझ्या आजपर्यंतच्या नाट्याच्या भागामध्ये पांडुरंगाची जी भूमिका केली ती अतिशय ऐतिहासिक आणि अजरामर ठरली गेलेली आहे. गावातील हा नाट्यमहोत्सव जोपर्यंत चालू राहील तोपर्यंत गावावर कुठलेही संकट येणार नाही अशी लोकांची भावना असते आणि त्यामुळेच हा नाट्यमहोत्सव दरवर्षीप्रमाणे अखंडित असा चालू आहे आणि याच्यानंतरही चालू राहील अशी आमची भावना आहे. आणि तो हनुमान, पवनसुत हनुमान आम्हाला त्याची शक्ती देत राहील. सर्वांना हनुमान जयंतीच्या शुभेच्छा. धन्यवाद.
कधी काळी दिवा आणि कंदिलाच्या मंद प्रकाशात हा नाट्य महोत्सव व्हायचा. मनोरंजनाची फार साधनं नसताना 1812 पासून सुरू केलेला हा नाट्य महोत्सव इथल्या परंपरेचा नंतरही भाग बनला. तेव्हा जुनी मंडळी टेंभे लावून दिव्याच्या प्रकाशात पत्र्याचं शेड उभारून नाट्यप्रयोग करत. त्या काळी माईक, स्पीकर यांचा मागमूसही नव्हता. आताशा गावात वीज आली आहे. त्यानंतर ध्वनी यंत्रणा आणि उजेडाच्या प्रकाशात प्रयोग व्हायला लागलेत. त्यासाठी इथे छोटेखानी नाट्यमंदिरही उभारण्यात आलंय. नाटकात बदलत्या परिस्थितीनुसार संगीत गीतं, चित्रपट गीतं, कधी लावणी तर कधी नव्या गाण्यांची धूनही वाजायला लागले. आता नाटकाचं स्वरूप बदललंय, रुपडं बदललंय, पण इथल्या गावकऱ्यांच्या मनातलं नाटकासाठीचं प्रेम तसंच आहे. ते अजिबातच बदललेलं नाही. म्हणूनच 216 वर्षांनंतरही इथे नाटक हा प्रत्येकाचाच तितकाच जिव्हाळ्याचा विषय आहे. जालन्याहून अनंत साळी, Lokmat डिजिटल.